पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि इथे उपस्थित सर्व सन्माननीय नागरिक सदस्य, आज आपण यात्रेसंबंधित, यात्रा हा आपल्या बालाजी नगरीचा जिव्हाळ्याचा विषय, तो फक्त धार्मिक विषय नसून तो आपल्या सर्व जगण्याचं एक जगण्याची ती आपली एक काय म्हणतो नाही का आपण त्या म्हणजे जगण्यासाठी लागतं ते बालाजी नगरीमध्ये यात्रा म्हणजे पार्ट आहे, पार्ट ऑफ लाईफ आहे. त्यामुळे आपले निश्चितच आपल्या ज्या काही आपल्या काही जे सजेशन्स आहेत ते आपण बघून किंवा आपण अनुभवातून जे आपल्याला सांगितलं आहे आणि प्रशासन व बालाजी संस्थान या सर्व सजेशन्सवर नक्की मार्ग काढेल. आम्ही स्वतः नगरपालिकेमार्फत आणि महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनामार्फत आपल्याला ग्वाही देतो की आपली यात्रा ही शांततेत आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कशी होईल यासाठी प्रयत्नरत राहू आणि नगरपालिकेमार्फत जास्तीत जास्त स्वच्छता, पाण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर लाईट व्यवस्था, आपण जिथे कुठे आता जसे सजेशन दिले की लाईट्स नाही, नवीन लाईट्स लावून घेऊ, बाथरूम्सला जे लाईट्स नाही तिथे रोषणाई करून घेऊ. जास्तीत जास्त आपल्या काही सजेशन्स असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के प्रशासनामार्फत करण्यात येईल. आणि आपण इथे सर्व उपस्थित राहिला त्या सर्वांचे, सर्व सन्माननीय नागरिकांचे, सदस्यांचे आपल्या प्रशासनामार्फत खूप खूप धन्यवाद.
संस्थांचे विश्वस्त आणि आपण सर्वजण, मी जास्त वेळ घेत नाही कारण बरेच वेळ लांबलेले आहे. दरवर्षी होणारा यात्रा महोत्सव याही वर्षी अतिशय चांगल्या प्रकारे आणि नियोजनबद्ध झाला पाहिजे, त्याबद्दल सर्वांनी सजेशन दिले, त्या सर्वांच्या नोंदी घेतल्या आणि त्याच्यावर एक ॲक्शन प्लॅन तयार करून त्या पद्धतीनं सर्व कामकाज होईल याची मी ग्वाही देतो. बरेच चांगल्या प्रकारचे सजेशन आले आणि त्याचा फायदा प्रशासनाला निश्चितपणे होईल म्हणून मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. हा उत्सव बालाजी संस्थान, सर्वसामान्य नागरिक आणि प्रशासन आणि आपण सर्वजण हा सर्वांचा उत्सव आहे, त्यामुळे सर्वांचे हातभार याला लागले पाहिजे. आणि कुठं काही असं जर असं वाटत असेल, एखादी अनुचित घटना वाटत असेल, असं काही जर असेल तर कृपा करून ते आपण प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. जसं आता आमच्या एका मित्रांनी सांगितलं की काही लोक गर्दीमध्ये फटाके फोडतायत, म्हणजे मोठं असं सुतळी बॉम्ब सारखे किंवा असं, हे शांततेला भंग करणारा प्रसंग होतो. वेळीच जर आलं तर त्याला वेळीच पायबंद घालण्याचं काम पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करेल. एखाद्या महिलेला कोणी छेडखानी करत असेल तिथं आजूबाजूला आपल्यापैकी कोणी जर असेल तर आपल्याला पहिलं तर काम आहे की आपण त्याला रोखून रोखलं पाहिजे, नाहीतर आपण पोलीस प्रशासनाशी आपण संपर्क साधला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा अशा घटना होऊ नये त्यासाठी पोलीस प्रशासन दक्ष होईल. पण एवढी मोठी गर्दी असल्यानंतर तर अशा अशा बाबी आपल्याला कराव्या लागतील. तर माझं आपल्याला सजेशन आहे आणि गावकऱ्यांना सुद्धा असं जर काही लक्षात आलं तर निश्चित पोलीस प्रशासनाला तात्काळ किंवा आमचं जे कंट्रोल रूम असेल त्याला त्या पद्धतीच्या सांगितलं. लाईनचा बरेच वेळा मुद्दा काढला की होऊ शकते आपण बरेच वेळा काळजी घेतली तरी एखाद्या वेळेस अचानक लाईन, जसं आता मीटिंग चालू होती दोन वेळा लाईन गेली, असं पण एखाद्या वेळेस घटना होईल तर त्या कृपा करून आम्ही त्या त्यासाठी दक्षता राहतील. अशा वेळेस कुठलीही दुर्दैवी घटना होऊ नये म्हणून एखादी जिवंत वार एखाद्या वेळेस म्हणजे असं म्हणा की एखाद्या वेळेस पडल्या गेली काही झालं असेल तर आपण ज्या ज्याला दिसली त्याचं काम आहे की पहिले तर त्याला प्रोटेक्ट करून कोणी जाणार नाही अशा पद्धतीचं जर हे केलं पाहिजे, कारण त्याला त्या बाबी त्या घटना केल्या पाहिजेत आणि मग लगेच आपण प्रशासनाला बोलून त्याचं त्याचं नियोजन आपण त्या पद्धतीचं केलं पाहिजे. अशा घटनाला पायबंद घालावा लागतो. ज्यावेळेस एक ते दीड लाख लोक सिटीमध्ये राहतील आणि रस्ता निमुळता असेल तर त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणाचा कॉम्पॅक्ट निर्माण होईल. एका इकडून निघालेले लोक दुसऱ्याकडून जाणार येणार नाही, तर त्या त्यावेळी तिथल्या तिथल्या लोकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. पोलीस किती जरी असले तरी पोलीस पोलीस पोलिसाची संख्या आणि जमणाऱ्या लोकांची संख्या हे फार मोठ्या प्रमाणाची तफावत आहे. तर त्यामुळे सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण सुद्धा या यात्रेमध्ये किंवा ज्यावेळेस मिरवणूक असेल त्यावेळेस आम्हाला सपोर्ट्स करणं गरजेचं राहील. म्हणून पोलीस मित्र ही संकल्पना आम्ही राबवतो. आपण सर्वजण हे शांतता सर्वांना आपण जे आजचे मेंबर्स असतील त्यांना आपण एक ओळखपत्र देऊन वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला कुठं असेल तर आपण त्यामध्ये प्रशासनाच्या सोबत राहू. आम्ही प्रशासनाच्या वतीनं शिवसाहेब आहेत, तहसीलदार आहेत, ठाणेदार आहेत, सर्वात महत्त्वाचा पार्ट त्यांचा राहील आणि रोज फॉलोअप घेऊन या यात्रेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी काम करावं. एक मला आता शेवटी जाता जाता मला म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक जसं गाढवांचा बाजार मी पेपरात वाचलं होतं की बाबा इथं गाढवांचा बाजार भरतो, तर त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारची जागाचा सजेशन आलं तर ते पण आपण त्यांना सर्व बाबी करूया. जेवढ्या काही पॉईंट जेवढे काही पॉईंट दिलेले आहेत त्या पॉईंटच्या दृष्टीकोनातून थोडीशी गैरसोय होऊ शकते. जसं मी आमच्या शिवसाहेबांनी मोबाईल टॉयलेट केली त्याची संख्या फार म्हणजे वीस असेल, बावीस असेल किंवा आणखी वाढ वाढ शंभर शंभर असू शकतो. त्यामुळे गैरसोयी काही बाबी गैरसोय होऊ शकते, तर ती गैरसोय कमी करण्याचा आपण प्रयत्न करू. जर अशी गैरसोय होत असेल तर स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून ब्लिचिंग पावडर्स किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना सुद्धा तहसीलदार शिवसाहेब फुल्ली या ठिकाणी करतील. मी मला म्हणजे चांगलं वाटलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण लोक आलात आणि आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी प्रशासनाच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमचे विजय राजे जाधव साहेब विश्वस्त हेही आले आणि त्यांनी सजेश सजेशन केलं. आणि आता जसं कोणी सांगितलं तर मला वाटतं की हे झाल्यानंतर यात्रा झाल्यानंतर एक दिवाळीच्या फराळाकरता एक बैठक आपण इथे घेऊया, म्हणजे जे जेणेकरून दिवाळीचा फराळ होईल आणि मीटिंग होईल. तर हे थोडंसं लक्षात ठेवा की फराळाचं आवर्तन दिलं तर फराळाचं आवर्तन आपल्याला करणं गरजेचं राहील. म्हणून माझी विनंती आहे तालुक्याच्या की याचं लक्षात ठेवा की आपण ते काम करूया. मी पुन्हा एकदा सर्वांचे आपले आभार व्यक्त करतो आणि भविष्यात कुठलंही सजेशन असेल मला वैयक्तिकरित्या सांगा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगा किंवा भेटलं त्यावेळेस सांगा की सर हे करणं गरजेचं होतं, हे करायचं राहिलं, आम्ही आपल्या पॉईंट परीने करू. कधीही आपल्या सजेशनचं स्वागत केलं जाईल आणि त्याच्यावर निश्चितपणे सकारात्मक विचार केला जाईल. मी पुन्हा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.